19ला पूर आला आणि छाती एवढं पाणी त्या शाखेमध्ये गेलं आणि तिथले UPS, संगणक, बरंच रेकॉर्ड त्या ठिकाणी किंवा केलेलं फर्निचर हे त्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडलं. मित्र, केलेला लाखो रुपयाचा खर्च आपल्याला परत करावा लागला. हे पुरामध्ये ती शाखा बुडली असताना त्यांनी ATM पण त्या ठिकाणी आणलं आणि ATMचा ट्रक त्यावेळी शिरोलीत 2 दिवस अडकला. आम्हाला कळाल्यानंतर आम्ही फोन करून विचारलं, मित्रा ते ATM बसवणार कळेच्या शाखेमध्ये, ते वॉटर ATM बसवणार आहेस का मनी ATM बसवणार आहेस, नक्की काय ते सांग. त्यावेळी KL Patil sir वगैरे होते किंवा यांनी त्याला विरोध केल्यानंतर ते ATM शिरोलीला गेलं. तर मित्र, अशा सगळ्या खरेदी आहेत त्यांच्या खरेदीमध्ये खूप यांना इंटरेस्ट आहे. म्हणजे 30 लाखाची 10-15 लाखाची शाखा बांधून पूर्ण झाली, पण 30 लाखाचं फर्निचर, अशा सगळ्यांचा प्रत्येक गोष्टीमध्ये अर्थ शोधण्याचा प्रयत्न या मंडळीने केलाय. आणि मला वाटत नाही की आपलं ठेवीदारांचं गाव आहे आणि आमच्या ठेवी ह्यांच्या हातात सुरक्षित राहतील. ह्यांचा कारभार किती सांगू देत, आमचं रामराज्य आहे, आमचा चांगला कारभार आहे, हे आम्ही म्हणायची गरज नाही. शासनच म्हणतोय तुमचा कारभार चांगला नाही, तुम्ही नालायक आहे, तुम्ही नापास आहे. आणि नापासांना आता घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे मित्र. त्यासाठी आज व्यासपीठावर आपण बघत असाल अनेक विचाराची मंडळी एकत्र होऊन बँक वाचवायसाठी एकत्र आलेली आहे. ही <clears throat> मंडळी एकत्र का दिसत आहेत? बाकीच्या बँका बिनविरोध झाल्या, आमची बिनविरोध व्हावी त्या दृष्टिकोनातून सर्वपक्षीय चर्चा चालू होती. त्यातून तेच एकटे निघून गेले आणि बाकीचे सगळे एकत्र झाले, म्हणून सगळे गट तट विसरून आज बँक वाचवण्यासाठी एकत्र आलेले आहे. मला वाटतं मागच्या वेळी झालेली चूक ह्यावेळी सुधारण्याची संधी तुम्हा आम्हाला मित्र. तर आमच्या या पॅनलचं चिन्ह अंगठी आहे, अंगठी या चिन्हावरती आपल्या प्रचंड बहुमताचा शिक्का मारा आणि पॅनल विजयी करा.